तर नमस्कार मंडळी, नमस्कार. तुमचं स्वागत आहे निलेश बरोबर आम्ही चर्नी रोड स्टेशनवरून. आता आज तुम्हाला थंबनेल कळलंच असेल, आज आपली नाटकाची तालीम आहे, rangeet talim आहे.
रंगीत तालीम.
काय साहित्य संघ, साहित्य संघ natakgruh आहे, natyagruh सॉरी. आणि तिथे आज प्रॅक्टिस होणार आहे आपली. तर हे आहे चर्नी रोडला. तर आज पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे तुम्ही आपल्या नाटकाची तालीम. तर चला, आणि बाकीची मंडळी अजून आपल्या इथे स्टेजवरती
काही मंडळी इथे आहे आपले वेट करते.
येस. तर ही बघा, ही मंडळी आपली इथे उभी आहे.
दिसतंय
<laughs> तर या मित्रमंडळी इकडे सगळी उभी आहेत. आणि सगळे तुम्ही कुठनं कुठनं आलेले आहात?
मी सांताक्रूझवरून आलोय.
सांताक्रूझ, अंधेरी आहे.
मालाड, अंधेरी आणि दिवा.
ते दिवाचे लांबवर आले, दिवा आलेले ते. तर मित्रांनो डायरेक्ट आता भेटूया आपण नाट्यगृहात. चला. येस, तर नाट्यगृहामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि आपली मंडळी सगळी इथे आहे. Hi Anu. Yes, morning morning.
Good morning.
आणि सगळी मंडळी इथे आहे. Tushar, good morning. Tushar, yes.
बासरी आहे माझ्याकडे.
Prem, Mitra,
तू आणलीस ती दाखव मला.
ठीक आहे, बासरी म्हणजे आपल्याला असंच बनवलं
yes. आणि इथे आहेत ध्वनी. आई कशी आहे? Good morning.
Good morning.
आणि इथे प्रवीण सर बसले. प्रवीण सर नमस्कार. प्रवीण सर, ध्वनी योजनाचे प्रवीण आणि Bhushan.
नमस्कार.
Hi Bhushan, good morning.
Hi,
Good morning.
Yes. आणि इथे बाकी मंडळी बसलेले आहेत. नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि आपला इथे ढोलकी वादक आहे, ते नाव काय सांगतो?
परेश.
परेश. आणि इथे एक मित्र आपण बसलेला आहे.
Good morning.
नमस्कार, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो थोड्याच वेळात आपली रंगीत तालीम चालू होईल, पण त्या त्यापूर्वीची तयारी आहे ती आधी होईल, ते आपण आता बघूया. तर मित्रांनो इथे तुषारने सगळ्यांचे मोबाईल जप्त केलेले आहेत.
माझी जप्ती जप्ती आले जप्ती, कारण की आम्हाला प्रोग्राम इफेक्ट नको व्हायला.
बस आता फक्त प्रोग्रामवरती लक्ष ठेवणार आहेत. आणि स्टेजवरती सगळ्या कलाकार मंडळी इथे आलेली आहेत.
चला चला चला, मोबाईल दे, चला पटापट. हा दे दे, सर्वांनी मोबाईल.
अनुराग इथे मार्किंग करतोय.
लक्ष फक्त तुमचा प्रोग्रामकडे असलं पाहिजे बस,
येस,
नाही कुठे नाही,
ही बॅग आहे ती माझी आहे.
लक्ष फक्त प्रोग्रामकडे.
जर ही बॅग माझी आहे, जर मी गुल झालो तर
टाइमचं महत्व.
म्हणजे तू बोललाय.
राग मानून घेऊ राग मानून घेऊ नका.
येस,
हे बघ, बॅग माझी अशी लटकून ठेवलेली आहे, फक्त उभा राहायची खोटी.
किती रेडिएशन पाठीवरती घेतलंय त्याने माहिती आहे का? किती रेडिएशन पाठीवरती घेतलंय.
एंट्री घेऊन तुला कुठे यायचं ते बघ. हा काय, हा सेंटरला असणार आहे. तुला इथे इथे येऊन उभं राहायचं पाहिजे आणि मग डायलॉग बोलायचं.
असतो की आपण आराम.
तर आजच्या प्रॅक्टिसबद्दल काय बोलाल, म्हणजे आजच्या रंगीत तालीमबद्दल?
आजची rangeet talim म्हणजे rangeet talim ही प्रयोगासारखीच व्हावी अशी माझी इच्छा आहे.
एक्सायटेड, खूप एनर्जेटिक वाटतंय आणि करायचंही आहे, कारण नेक्स्ट संडेला आमचा प्रोग्राम आहे. तुम्ही येताय ना सगळे?
हा.
नक्की.
येत आहे ना? या.
आमचा ब्रँड.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
तर मित्रांनो, तुमच्यासाठी. हो हो, तर सगळ्या मुली तयार झालेल्या आहेत. अं, तुमचं पहिलं सॉन्ग कुठलं आहे?
राधाचं आहे.
कुठलं?
तुझ्यासाठी आले मनात.
अच्छा, तुझ्यासाठी आहे मला. तर त्याची सगळी तयारी झालेली आहे, मुलं पण तयार झालेली आहेत. वा, हे तुमचं कुठलं सॉन्ग आहे? तुझ्या तुझ्यासाठी?
नाही, हा तुझ्यासाठी ते.
अच्छा.
आणि आमच्यासाठी
ते कृष्णाचं.
कृष्णाचं.
अच्छा, कृष्णा सॉन्ग आहे. तर हे कृष्णासाठी रेडी झाले.
सगळे सगळ्यांची चेंजिंग झाली आहे मुलींमध्ये.
तर मित्रांनो, मध्यंतर झालेलं आहे, आमचा एक अंक झालेला आहे आणि आता इथे प्रॅक्टिस चालू आहे. अं, म्हणजे प्रॅक्टिस नाही चालू आहे, ही सुरुवात आहे यांची एंट्री आणि आता दुसरा अंक चालू होतो. तर मित्रांनो, पहिला अंक झालेला आहे, म्हणजे पहिला अंक दुसरा अंक दोन्ही झाले आणि इथे म्हणजे बऱ्याचशा चुका वगैरे झाल्या आहेत, कारण पहिली rangeet talim आहे, त्यामध्ये आमच्या थोड्याशा चुका आहेत. तर आता इथे बसून सगळेजण करेक्शन आम्ही हे करतात. गणेश आहे आणि तुषार आहे.
लहान मुलांना आहे ना, आधी जर त्यांचा डान्स नव्हता ना, तर त्यांना तिथे अजिबात उभं करू
हा, ते तेच सांगितलं. एक रिस्पॉन्सिबिलिटी महेश घेतोय, महेश.
कारण की आपल्याला होतं लाभ.
नमस्कार. तर इथे आपले नरेशदादा आहेत, विनायकदा, आणि आपलं सर नाव सचिन दहिवलकर.
अरे बाबा, सचिन प्रदीप वानिवडेकर.
सचिन दादा. प्रदीप. कसं आजच्या रिहर्सलबद्दल काय बोलाल?
रिहर्सल सुंदर झाले, सुंदर छान चाललेलं आहे. सगळ्यांची एनर्जी एकदम सुंदर लागलेली आहे. कामं प्रत्येक कलाकार सुंदरपणे करतोय. आता तुमचं फिनिशिंग टचचं काम चालू आहे, पण सुंदर, दोन्ही अंक व्यवस्थित.
तर मित्र सगळे आमचे अठ्ठावीस तारखेला बघायला येणार आहेत, तर त्यांचं मनोरंजन कशा प्रकारे म्हणजे चांगल्या प्रकारे होईल का? कारण तुम्ही जर हे नाटक आता बघितलं तर तुमचं काय म्हणणं आहे त्यामध्ये?
संमिश्र आहे एकूण, हसवणारं पण आहे आणि तुम्हाला विचार करायला लावणारं सुद्धा आहे. त्यामुळे या नाटकाला जरूर या, आम्ही आपली वाट बघतो.
Yes, thank you. तर मित्रांनो, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस तुम्ही नाटक बघायला नक्की या आणि ह्या नाटकाचा आनंद घ्या. Thank you. कसं वाटलं तिघांना?
छान वाटलं. छान वाटलं.
स्टेजवरती डायरेक्ट एक्सपिरियन्स कसा मिळाला तुम्हाला?
थोडीशी भीती होती.
मग आता अठ्ठावीस तारखेला परफॉर्मन्सला फुल फाडू बेस्ट दे ना, पण एकदम थकल्यासारखे वाटलं तुम्ही.
बेस्ट देऊ, बेस्ट. नक्की नक्कीच. No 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 hi.
Aboli, काय बोलणार आजच्या प्रोग्रामबद्दल? कशी आली आपली तालीम?
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं, मज्जा आली.
मजा आली? मग अठ्ठावीस तारखेला तुफान कैसा लगा?
ऑफकोर्स. बहुत अच्छा.
खाऊ दे खाऊ दे बोलते, खाऊ दे, खा खाऊन घेऊ दे मग आधी.
जसं की आम्ही म्हटल्याप्रमाणे पुढच्या रविवारी म्हणजे अठ्ठावीस एप्रिलला आमचं नाटक आहे अर्जुन the conclusion. त्याच्यासाठी आज रविवारी आमची अ, rangeet talim होती साहित्य संघ अ, मंदिर इथे. तर त्या rangeet talim झालेली आहे. थोडंसं दडपण तर होतंच, पण इथे आल्यावर परफॉर्म केल्यावर थोडं रिलॅक्स वाटतं आता. काही होत्या त्रुटी त्या झाल्यात आता सगळ्या क्लिअर झालेल्या आहेत. नरेश काकाने नरेश काकाने पण आम्हाला खूप सपोर्ट केला आहे, त्यामुळे आम्हाला पण थोडंसं आज रिलॅक्स फील झालं आहे. त्यामुळे आता अजून एनर्जेटिक वाटतंय आणि पुढच्या पुढच्या संडेला आम्ही रेडी आहोत नाटकासाठी.
तर सगळ्यांनी यायचं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रविवारी सकाळी साडेदहा वाजता दीनानाथ natyagruh विलेपार्लेला.
Hip hip.
Hurray.
Hurray!
तर आता मित्रांनो भेटूया डायरेक्ट अठ्ठावीसला आणि नाटक बघायला नक्की आमचं आणि ह्या कलाकारांना प्रोत्साहन द्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की नवीन काहीतरी घेऊन. Bye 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 bye.
थोडक्यात काहीतरी बोलून टाक, कसं वाटतं आजच्या याच्यात?
रिहर्सलबद्दल एकंदरीत म्हणेन तर आजची रिहर्सल खूप चांगली झाली, rangeet talim. अ, थोडासा जो नर्वसनेस आणि काही होता मनामध्ये तो आज कुठेतरी गेला आहे. काही अ, कमीपणा आणि बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या ज्याच्यामुळे पूर्ण कॉन्फिडन्स येत नव्हता की आम्ही काय करू काय नाही, पण तो आज बऱ्यापैकी आला.